नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, DMERमध्ये ज्यांनी पण समजसेवा अधीक्षक या पदासाठी या ठिकाणी पेपर दिलेला आहे त्यांना जर कट ऑफबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल, त्याबद्दल डिस्कस करायची असेल आणि तुमच्यासोबत सोबत ज्यांनी पण परीक्षा दिली आहे त्यांच्यासोबत कम्पेअर करायचं असेल तर बघा, तुमच्यासाठी मी एक टेलिग्रामचा ग्रुप तयार केलेला आहे. तर हा तो ग्रुप आहे DMER MSW वैद्यकीय समाजसेवा अधीक्षक भरती. तर यामध्ये जवळपास बघू शकता तुम्ही 249 मेंबर आहे आणि 55 लोक ऑनलाईन आहेत आणि यामध्ये सर्व काही असेच कॅन्डिडेट आहे ज्यांनी ही एक्झाम दिलेली आहे. तर सर्व बघा, यामध्ये पोल वगैरे असतात, कोणाचे मार्क्स किती आहे, त्यामध्ये कॅटेगरी वाईज डिस्कशन होतात, सर्वजण यामध्ये डिस्कशन करतात की कोणाला किती मार्क्स पडू शकतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी कम्पॅरिझन करता येते की अंदाजित कट ऑफ किती राहू शकतो. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. बघा, खूप साऱ्या मुलांनी समजसेवा अधीक्षकची परीक्षा दिलेली आहे, परंतु अजूनपर्यंत एकसुद्धा ग्रुप जो आहे तो याच्यासाठी बनलेला नव्हता. आपण हा ग्रुप बनवला, परंतु फक्त 249 मेंबर आहेत. तर यामध्ये 1000पेक्षाही जास्त मेंबर जॉईन झाले पाहिजे आणि जास्तीत जास्त मेंबर्स जॉईन झाले पाहिजे. त्यामुळे या ग्रुपची लिंक सर्वांना पाठवा ज्यांनी ज्यांनी समजसेवा अधीक्षकचा पेपर दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला कट ऑफ जी आहे ती अंदाजित कट ऑफ तुमच्यासमोर आणता येईल. आणि आपल्या या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला देखील लाईक करा. आपल्या या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्यावर जा, याला जॉईन करा आणि यामध्ये डिस्कशन करा. धन्यवाद.